मध्ये प्रवेश केला. कराड नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने कराड शहराचा विकास व्हावा, त्याचबरोबर कराड शहरातले अनेक वर्षापासूनचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्याला महायुती सरकारच्या माध्यमातून बळ मिळावं, सहकार्य मिळावं, याच्यासाठी आदरणीय कॅप्टन इंद्रजित गुजर साहेब, आदरणीय आप्पासाहेब माने आणि त्याबरोबर आदरणीय संजयजी यांचा देखील प्रवेश झाला. आणि अनेक वर्षापासून कराडमध्ये चांगल्या पद्धतीचं महिला संघटन आणि नगरपालिकेमध्ये देखील महिला व बालकल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम पाहिले, सातत्यानं महिलांमध्ये एक ऊर्जा देणारा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या आदरणीय स्मिताताईंचा देखील प्रवेश आज भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन, एकत्रित ठेवून आपल्याला कसं बरोबर जाता येईल याच्यासाठीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना चर्चा सगळ्यांशी करून त्यातून कसा तोडगा काढता येईल नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आदरणीय इंद्रजित गुजर साहेबांनी अनेक वर्ष सामाजिक राजकीय काम केलेलं आहे, त्यांनी नगरपालिकेमध्ये देखील प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांचं संस्थेच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज असेल, इतर संस्था असतील, त्याच्या माध्यमातून देखील त्यांचं अतिशय चांगलं काम राहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या चांगल्या कामाचा फायदा आम्हाला पक्ष म्हणून कसा होईल त्यांच्या वॉर्डामध्ये आणि इतर ठिकाणी त्यांचे संबंध याचा कसा होईल याच्यासाठी सुद्धा आम्ही एक व्यूहरचना आखणार आहे. आप्पासाहेब मानेंनी मंगळवार पेठ आणि परिसरामध्ये काम केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक वर्षापासून त्यांनी मला सहकार्य करण्याचीच भूमिका घेतलेली होती, पण आज अधिकृतरित्या त्यांचा प्रवेश आम्ही घेऊ शकलो. संजयजींनी तरुणांचं संघटन असेल किंवा त्या परिसरामधले ज्येष्ठ नागरिक, माता भगिनींचा प्रश्न, समस्या असतील ते सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं सगळेच प्रमुख नेते मंडळी जे लोक ह्या शहराला चांगली दिशा देऊ शकतील असे लोक आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळालेले आहेत. माझे बंधुतुल्य आदरणीय विक्रमदादा पावसकर साहेबांचा नगरपालिकेच्या दृष्टिकोनाने सातत्यानं प्रयत्न असतो की सगळ्याच लोकांना पक्षाकडे कसं आकर्षित करता येईल याच्यासाठी त्यांचाही प्रयत्न असतो. आणि आम्ही दोघांनी मिळून काही गोष्टींच्या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये कशी व्यूहरचना असावी किंवा कसं धोरण असावं याच्यासाठी आम्ही चर्चा केलेली आहे. तरी सुद्धा आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या लोकांना महायुती सरकारकडून कामं करून घ्यायची आहेत, ज्या ज्या लोकांना महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामाच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, त्या त्या लोकांना माझी विनंती आहे की आपण महायुतीमध्ये सामील व्हावं. भारतीय जनता पार्टी ही सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्नशील आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असंख्य लोक जे काठावर आहेत आणि ज्यांना यायचं आहे अशा लोकांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये घेणार आहोत आणि पर्यायानं महायुती सरकार बळकट करण्याचा आमचा प्रयत्न.